देवाभाऊ हे त्यांना नाव महाराष्ट्रातील जनतेनं दिलेलं आहे आणि मराठा समाजाचा एक मोठा विषय मार्गी लावल्यामुळे आज छत्रपतींप्रती, कारण शेवटी हा निर्णय छत्रपतींच्यासाठी आहे, मराठा समाजासाठी आहे आणि त्यामुळे कृतज्ञतेची भावना म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांचं फुलं वाहताना अभिवादन करतानाची नक्कीच काही छायाचित्र त्या ठिकाणी लागलेत. मराठा समाजाच्या भावना त्या निमित्तानं प्रकट होताना दिसतात. एक लक्षात ठेवा, हेच हाके पहिले देवेंद्रजींचा उदो उदो करत होते, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना बॅलन्स भूमिका ठेवावी लागते. ते कुठल्या एका समाजाचे नसतात, सर्व समाजांसाठी काम करावं लागतं आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजासाठी घेतलेला सरकारनं निर्णय आहे. त्याच्यामुळं कोण काय बोलतं यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण बघू काय बातमी मिळते. राजकारणामध्ये नेते एकत्र येत असतात, पक्ष एकत्र येतात, त्या मोठी काय विशेष घटना आता मीडियालाच एवढं अप्रूप आहे, पाहू आपण काय होतं ते. तुम्ही जेवढे बोलाल तेवढं ते लांबत जातं. तुम्ही तो विषय बंद करा. त्या ठिकाणी जो चांगलं काम करतो त्याच्या नशिबात चांगलं मिळत असतं. चर्चा तर होत राहतात. या संदर्भात अजितदादा यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. महिलेच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. आता त्याचा पुन्हा अशा प्रकारचा चर्चा करत राहणं मला वाटतं योग्य नाही आहे. त्याच्यामागे महिलेचा अपमान करणे ही भूमिका नव्हती, तथापि झालेलं चुकीचंच आहे.